बाप गेल्यानंतर काय दुःख असतं, ज्याच्या आयुष्यातून बाप निघून गेला ना दादा, त्याला माहिती आहे फक्त. मी बाप सांगतो म्हणजे सांगतो. का सांगत असेल, मला अनुभव आलेले आणि कुठल्या कवितेतला कुठल्या धड्यातला मी बा बाप सांगत नाही. मी स्वतः माझा स्वतःचा बाप कीर्तनात सांगतो. ऐका, दादांनी खूप गोड नियोजन केलं. दोन पॉईंट आवाज वाढव. खरंच तात्यांना आनंद वाटत असतील, ते वरून बघत असतील तर माझ्या लेकाने एवढा सुंदर सोहळा केला माझा. बऱ्याच कवींनी आईवरती गीतं लिहिली, बऱ्याच कवींनी आईवरती पुस्तकंसुद्धा श्यामचीच आई निघाली, चित्रपटसुद्धा श्यामची आई निघाला, परंतु श्यामचा बाप कोणाला दिसलाच नाही. ऐका, ज्यावेळेस रामप्रभू वनवासाला निघाले, कौशल्या माता त्यांच्या समोर येऊन रडायला लागल्या. डोळ्यात पाणी आलं, रामा तू जाऊ नको बाबा, तू गेल्यानंतर मी जगणार नाही. परंतु जगल्या. आणि त्याच ठिकाणी रामप्रभूचे वडील दशरथ त्यांच्या समोर आले, रडायला लागले, रामा जाऊ नको रे, तुला विनंती करतो, तुझ्या पाया पडतो, तू मला सोडून जाऊ नको. तू गेल्यानंतर मी तुझ्याशिवाय एक क्षणभर सुद्धा जगू शकणार नाही. आणि झालंही तसंच. ज्यावेळेस राम वनवासाला गेले त्यावेळेस भिंतीकडे बघत बघत राम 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 म्हणत पुत्रवियोगामध्ये त्यांनी प्राण सोडला. ऐका, यशोदा देवकी यांनी खूप प्रेम केलं कृष्णावरती, परंतु आपल्या डोक्यावर कृष्ण परमात्म्याला आपल्या नाकात तोंडात पाणी जात असताना सुद्धा आपलं मूल वाचावं हा सीन आपल्याला कधी दिसलाच नाही वसुदेवांचा. लहानपणापासूनच आपली आई आपल्याला सांगत आली, बाबा इकडे जाऊ नको बाबा मारतील, तिकडे जाऊ नको बाबा मारतील, गावात जाऊ नको बाबा मारतील, थोडंसं काय केलास बाबा मारतील. बाबा हा शब्द त्या मुलाच्या कानामध्ये असा फेट होतो की काहीही करायचं झालं तर त्याला त्याचा बाप आठवतो. आणि आई दाखवली, आई शांत दाखवली, आई आपल्यावर प्रेम करते. आईला जर म्हणलं आई जेवायला वाढ, आईने ताट समोर केलं, ही आई सगळ्यालाच दिसली. परंतु आयुष्यभरासाठी ज्यांना आपल्या जेवणाची सोय लावली तो बाप आपल्याला कधी दिसलाच नाही महाराज. बघा, आपल्या पायाला ठेस लागली तर आपल्या मुखातून शब्द निघतो आई ग, आणि त्याच रस्त्याने जात असताना एखादा साप आडवा गेला तर आपल्या मुखातून शब्द निघतो तो असतो बापरे, आपला जीव जाणार होता. मोठमोठ्या संकटाला आपल्याला आपला बाप आठवेल. बघा ऐका, ताईनो, मी तुम्हाला सांगेल, तुम्ही माझ्या आईसारखे आहेत, तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहेत. जोपर्यंत माहेरात तुमचा बाप जिवंत आहे तोपर्यंत माहेरात खूप आनंद आहे. माहेरमधून तुमचा बाप निघून गेला, माहेर संपलं दादांना. तुम्ही दिवाळीच्या सणाला गावाकडे गेलात, दारात उभे असते. मी माझ्या बहिणीला दर दिवाळीला आणायला जात असतो, बंधू जातील मी जाईल. आल्यानंतर दारात माझे आई वडील दोघेही उभा राहायचे. आल्याबरोबर औक्षण करायचं, ओवाळणी करायची, गालावरून हात फिरवला जायचा, पोरे आलीस पिशव्या घेऊन घरात घेऊन जायचे. आणि आता गेलेल्या दिवाळीला बहिणीला आणलं, परंतु जे स्वागत करायला बाप होता तो बापच राहिला नाही. मी तुम्हाला सांगेल बघा, आयुष्यात तुमचं स्वप्न असू द्या नसू द्या, परंतु तुमच्या बापाचं जे स्वप्न असेल ते पूर्ण करा तुम्ही. तुमचा बाप म्हणेल की बाबा माझा पोरा तू शिकला पाहिजेस, तुम्ही शिक्षण करा. माझ्या लहानपणीचा एक मला आठवतं, माझ्या वडिलांची इच्छा होती की माझा मुलगा कीर्तनकार व्हावा. गावामध्ये टी सी काढायला गेले होते, मला शिकायला पाठवणार होते कीर्तन शिकायला. गावात गेले, सरांना म्हणले, सर याची टी सी पाहिजे, तेवढी तुम्ही टी सी द्या, मला शिकायला पाठवायचं याला कीर्तन. आणि त्या ठिकाणी मी सांगतो तुम्हाला, सर म्हणले की बाबा नका पाठवू याला, याचं शाळेमध्ये खूप ध्यान आहे, सगळं सगळ्यात हुशार आहे, याला पाठवू नका. वडील म्हणले मला इंग्रजी बोलायचा महाराज करायचा आहे, परंतु मला महाराजच करायचा आहे. आणि झालंही तसंच. महाराज मी सांगेल तुम्हाला, तुमचा बाप निघून गेला, आयुष्यात काहीच राहिलं नाही, काहीच राहिलं नाही. बाप आयुष्यामध्ये कधीच रडत नाही, कधीच. परंतु एक दिवस असा येतो की आपली स्वतःची लेक, आपला काळजाचा तुकडा ज्यावेळेस महाराज सोडून जात असते, त्यावेळेस त्या दिवशी तो बाप रडायला लागतो. त्याच्या डोळ्यात त्या दिवशी पाणी येतं. दिवसभर राब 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 राबलेला असतो, मुलीच्या देखता रडत नाही. मुलगी गेली, घरामध्ये जातो, कडे लावतो आणि आपल्या तोंडावर उशी ठेवून एवढं रडायला लागतो, एवढं रडायला लागतो, हंबरडा फोडतो. त्याची पहिली वेळ असेल मला वाटतं त्या दिवशी तो बाप रडतो बघा.
मी सांगेल तुम्हाला, जगात तुम्ही कोणालाही कमी समजा, परंतु तुम्ही तुमच्या बापाला कमी समजू नका. मला माहिती नाही की जगात तेहतीस कोटी देव आहेत का नाहीत, परंतु मानव रूपातील जो कोणी देव असेल तो तुमचा बाप आहे दादा. आणि त्या देवाच्या तुम्ही फक्त देवाच्या पाया पडत जा, बाकी काही करत जाऊ नका. तर तुमचा जर बाप तुमच्या घरात जिवंत असेल तर घरी गेल्याबरोबर त्याच्या हात गालावरून हात एकदा पसरा, गालावर हात लावा, घट्ट मिठी मारा बाबा जिवंत असेल तर. गेल्यावर इथं बसलेले सगळे तरुण असतील, सगळ्यांना विनंती आहे माझी, त्या बापानं जर तुम्हाला कधी कॉल केला ना दादा, पहिल्या रिंगमध्ये तुम्ही त्यांचा कॉल उचला. कारण आज माझ्यासारखे महाराज हजारो माणसं त्या फक्त बापाच्या एका कॉलची वाट बघतात की कॉल येईल. कीर्तन तुम्ही माझं ऐकलं असेल अथवा नसेल, परंतु मी तुम्हाला सांगेल, बाप नावाचा जर देव तुमच्या घरात असेल, बापाला कधी उरपाट बोलू नका. जोपर्यंत बाप आपल्या घराकडे जी जिवंत आहे, घरात जिवंत आहे, तोपर्यंत लोकांची नजर सुद्धा होत नाही त्या घराकडे पाहण्याची. बाप निघून जाऊ द्या, घरात मुलगी असू द्या, त्या घराकडे लोक पाहायला लागतात. का तर घराचा पाया निघून गेला, ज्यामुळं बिल्डिंग सगळी उभा आहे, तो जर त्या घराचा पाया जर निघून गेला, काय अर्थ या गोष्टीमध्ये? माझे वडील म्हणायचे, ते ज्यावेळेस तिसरी चौथीला होते त्यावेळेस त्यांची आई निघून गेली होती माझ्या वडिलांची. ते म्हणायचे, जगात बाप निघून गेला तरी चालेल, परंतु माय निघून जाऊ नये. वनवास काय असतो तो माझ्या बापाने भोगलाय. आणि मी असं सांगेल जगाला, कोणीही जाऊ द्या, बाप कधी जाऊ नये सोडून. आज एवढं वैभव आहे महाराज तुम्हाला सांगतो, परंतु ते पाहायला माझे वडील नाही आहेत.